ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढता आहेत त्या संदर्भामध्ये आजच्या दिवशी आमचं हे आंदोलन होत गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल दररोज रोज रोज, रोज आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येताना दिसते म्हणजे पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण कि पुणे तिथे काय उणे तसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत का काय कारण रोज गुन्हे रोज गुन्हे रोज गुन्हे म्हणजे पुण्याचं आता गुन्हे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाहीये की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाहीये आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असती तो शक्ती कायदा तीन साडे तीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंट कडून तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नांची उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा मा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय की घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जात नाही का तर फक्त ती रेकॉर्डवर येऊ नये त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशन पासून होते की तिच्यावर गुन्हा तिला गुन्हा नोंद करत असताना तिची गुन्हा तक्रार घेतली जात नाही तक्रार घेतली गेली, गेली तर कारवाईला उशीर लागतो कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातात कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात ना जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड तुम्ही या या कमी पडतच आहे ना जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीयेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग होते त्यांनायचे महिलांना आवश्यकता राखायचे किंवा ज्यांचे जे कार्यकर्ते असतात ते स्वतः उडून, उडून महिला अत्याचाराच्या घटना करतात असं समोर येत जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की के के आता महिलांनी त्यांच्या पर्स मध्ये रामपुरी चाकू ठेवा मिरचीची पावडर ठेवा जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आम्हाला काय घेणं देणं नाहीये